ए छकुला नाही म्हणायचं.
नाही नाही, तो छकुलाच आहे.
शिवा एकमेव प्रेमात पडली आणि ती इतकी प्रेमात होती.
की आशूला तर अजूनही वाटतंय की शिवा त्याची चांगली मैत्रीण.
नाही, तसा गुणी आहे तो या बाबतीत, त्याला टिप्स त्याला टिप्स द्यायची गरज नाही. बाकी वात्रट वगैरे आहे.
मी जर सांगितलं तर आपल्याला दुपारभर इथेच बसावं. खोड्या कोण काढतं सेटवर, कशा खोड्या? पाना गँग तर त्रस्त आहे खूप.
<laughs> सगळ्यांचा मी टाइम हिरावून घ्यायला मला आवडतो. त्याच्या लग्नात पण उखाणा कमी घेतला होता मी, म्हणजे मला येतही नव्हतं, कोणीतरी सांगितलं होतं म्हणून.
हा, आशू आणि शिवा, आशू आणि दिव्याच्या लग्नात लोक आली आहेत साठ. आशू आणि दिव्याच्या लग्नात लोक आली आहेत साठ.
पण ह्याला दिव्याच हवी आहे हे खरं आहे.
खूप मस्त, खूप छान. हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, आज आहे झी मराठीचं महाकेळवण आणि या केळवणात तुमची लाडकी जोडी म्हणजे शिवा आणि तिची शिवाचा छकुला माझ्यासोबत आहे. कसे आहात दोघं जण? छकुला बोलल्यावरती आयब्रोज वरती झाले.
ए छकुला नाही म्हणायचं.
नाही नाही, तो छकुलाच आहे. पण आता आम्ही दोघेही इतक्या गुंगीत आहोत, याचं कारण महाकेळवण झालंय आमचं आणि छान जेवलोय आम्ही, त्यामुळे अं, मजा आली आहे छान कार्यक्रमाला.
नक्कीच. आणि आता ते दोघं जण जरा सुस्तावलेत, पण राहू देत, सुस्तावले, छान झालंय त्यांचं केळवण, मस्तपैकी पार पडलंय. पण काय शिवा, लग्न होणार आहे तुमच्या दोघांचं? कारण सगळ्यांची इच्छा अशीच आहे की शिवा आणि आशूचं लग्न व्हावं, पण काय झालंय, पत्रिकेचा घोळ झालाय सगळंच.
खूप मनापासनं खूप मनापासनं तर शिवाला ह्याचा थांगपत्ता नाहीये, हे घरी काय चाललंय, कोण कुणाचं काय करतंय. शिवा एकमेव प्रेमात पडली आणि ती इतकी प्रेमात होती आणि त्याच्यात तिने बघितलं की तिच्या अ, बहिणीचंच लग्न होतंय आशू बरोबर, तेव्हा तिने माघार घेतलेली आहे आणि सगळ्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत. त्यामुळे तिचं काय होईल, ती काय करेल ह्याचा काहीच थांगपत्ता नाहीये. त्यामुळे आशू काय करणार आहे हाही मुद्दा आहे.
म्हणजे आशूने असं पंक्चर करावं तसं पंक्चर केलंय शिवाचा टायर, खरंच ना? नक्की.
नाही, मुद्दामून काहीच नाही केलंय. गंमत अशी आहे ना की आशूला तर अजूनही वाटतंय की शिवा त्याची चांगली मैत्रीण आहे आणि फक्त मैत्रीच आहे.
हो.
म्हणजे आशूच्या अं, आशूला आवडणारी दिव्या ही खूप वेगळी आहे शिवापेक्षा, आणि आशूची आवड जरा तशी आहे की दिव्या जशी आहे. पण गंमत म्हणजे आता ह्याच्यात अशी एक मजा आहे की आशू आणि दिव्याचं बॉन्डिंग तसं फार काहीच झालेलं नाही आणि शिवा आणि आशूचं तर बॉन्डिंग खूप चांगलं झालं. आता हीच गंमत आहे, पुढे नक्की काय होणार?
So आता हीच गंमत बघायला मजा येणार आहे. बरं, लग-, अं, लग्नाच्या निमित्ताने मला विचारायला आवडेल की पूर्वा, तुझं तर लग्न झालंय, आशू म्हणजे आशू शाल्वाचं लग्न होऊ घातलं आहे, होणार आहे ना? ठरलंय, म्हणजे काय टिप्स दिलायत का तू त्याला, की काय त्याला सांगायची गरज नाहीये?
नाही, त्याला गरज नाहीये टिप्सची, तो त्याचा त्याचा वागतो बरोबर.
हो.
<laughs> गुणी गुणी आहे तसा तो,
कौतुक करते.
Thanks.
गुणी आहे.
असं कौतुक गुणी बाळ असल्यासारखं फिलिंग
पण तो आहे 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 तसा गुणी आहे.
नाही, गुणी एक मिनिट, गुणी बाळ आहे, गुणी बाळ, गुणी बाळ आहे, गुणी.
नाही, तसा गुणी आहे तो या बाबतीत, त्याला टिप्स त्याला टिप्स द्यायची गरज नाही.
तसं
बाकी वात्रट वगैरे आहेच तो, त्याच्यात काय
हा, thank you.
जे आहे बात आहे ते आहे.
ते आहे ते आहे लबाड वा- वात्रट सगळं आहे तो, पण या बाबतीत गुणी आहे तो, सगळं करतो, त्याला टिप्स द्यायची गरज नाही, त्याला माहिती आहेत गोष्टी असं.
एका म्हणजे पूर्वाने खरं तर अ, पाठिंबा दिलाय जवळपास की इतके दिवस माझ्यासोबत आता मालिकेत काम करतोय तर हा सवय झाली आहे. काय खोड्या वगैरे काढल्यात का याने की काही प्रयत्न सुरू आहेत?
कसं आहे, मी जर सांगितलं तर आपल्याला दुपारभर इथेच बसावं लागेल की खोड्या कोण काढतं सेटवर, कशा खोड्या काढतं आणि कोण काय काय करतं.
<laughs>
कारण खोड्या काढणारी लोक जी आहेत ती इथे आपल्या मध्ये बसलेली आहेत, त्या ती सगळ्यांच्या खोड्या काढते सेटवरती. म्हणजे माझी काढते, विपुलची काढते, पाना गँग तर त्रस्त आहे खूप.
<laughs>
डिरेक्टर सरांच्या सुद्धा खोड्या काढल्या जातात. कोणाला सोडलं नाही तिने खोड्या काढण्यापासून.
अरे मला आवडतं असं गम-, गंमत जम्मत, कोणाला त्रास द्यायला, सगळ्यांचा मी टाइम हिरावून घ्यायला मला आवडतो फार.
किती कंप्लेंट
हा बरोबर.
<laughs> त्यामुळे मी त्रास देते थोड्या लोकांना, बस. असं काय
अशी खोडकर आहे पूर्वा, म्हणजे शिवा तशी आहे तशी पूर्वा सुद्धा तशी तितकीच खोडकर आहे.
नाही, ते पूर्वाच जाते, शिवा नाही जात करायला, पूर्वाच नखरे करायला जाते. शिवा बिचारी जाईल तरी लांब, त्रास होतोय कोणाला तरी.
तर असं आहे. बरं, मला या निमित्ताने अजून एक विचारायला की कोणाच्या लग्नात जाताना गिफ्ट्स वगैरे आपण म्हणजे फ्रेंड्सच्या लग्नात जाताना कधी कधी आपण अतरंगी गिफ्टचा विचार करतो, कधी केलाय, दिलंय कोणाला कधी असं अतरंगी गिफ्ट्स वगैरे?
हो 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 खूप दिलं गेलं.
हो हो, म्हणजे काय दिलंय दिलंय बॅचलरला वगैरे
बॅचलर पार्टी, लग्न झाल्यानंतर, हा दिलंय की.
दिलंय.
काय दिलं सांगायला?
आपलं फॅमिली आहे ना टेलिव्हिजन, नाही सांगता येणार, कसं सांगू, लहान मुलं पण बघतात.
नाही ते नको, <laughs>
समज समजून घ्या.
नाही सांगता येणार ते, पण आम्ही दिलंय असं गमती जमतीत मित्रांना वगैरे दिलंय गिफ्ट.
Thank you so much आणि तुम्हा दोघांना खूप खूप शुभेच्छा. मालिका खूप सुंदर प्रकारे सुरू आहे आणि सगळ्यांना खूप आवडते. पुढे या मालिकेत काय घडणार आहे हे खूप अ, उत्साहवर्धक असणार आहे. पुढे कसं लग्न होत आहे यांचं, काय ट्विस्ट येणार आहे. Thank you so much. फक्त जाता जाता प्रेक्षकांना विनंती करा किंवा एखादा उखाणा झाला तरी
उखाणा तर
उखाणा मी आता जस्ट दोन घेतले, आता जरा शब्द संपले.
तेच, पण तोच घे की
एकच एक तोपर्यंत तू तिला काहीतरी प्रश्न विचार, मी दुसरं मी जरा विचार करतो.
सुचव. काही नाही, काय ना, ह्या उखाण्याच्या वगैरे नादात मी नसते, मला सुधरत नाही काही, त्यामुळे आम्ही स्वतःच्या लग्नात पण उखाणा कमी घेतला होता मी, म्हणजे मला येते नव्हतं, कोणीतरी सांगितलं होतं म्हणून. पण आज जरा आपण ह्या मुलासाठी थांबूया, हा छान घेईल, त्यात काहीतरी लिहिलं असेल ना माझ्यासाठी वगैरे.
तर हा उखाणा बनवतोय तर काय काय बनव
<laughs> नाही लिहिलंय.
शिवासाठी उखाणा पाठवा. जर शिवा आणि आशूचं लग्न
आशू आणि आशू आणि शिवा, आशू आणि दिव्याच्या लग्नात लोक आली आहेत साठ, आशू आणि दिव्याच्या लग्नात लोक आली आहेत साठ. अं, झी मराठी घालणार आहे सत्तावीस तारखेनंतर खूप मोठा लग्नाचा घाट, बघायला विसरू नका शिवा मालिका झी मराठीवर.
वाव, चांगलं येतंय रे.
काय वा, खूप मस्त, खूप मस्त, खूप छान.
पण ह्याला दिव्याच हवी आहे हे खरं आहे.
हा ना, शेवटी त्याने दिव्या आणि सगळंच तेच बोलला तू. आता तुम्हीच काय करायचं ते बघून घ्या काय हो चालू आहे आता.
ते हो. आणि शिवासाठी सुंदर सुंदर उखाणे पाठवा.
हा, आणि शिवासाठी.
हा, शिवासाठी ना सुंदर सुंदर उखाणे पाठवा, म्हणजे ती एकेका उखाण्याचं रील बनवून इंस्टाग्रामवर पोस्ट करेल आणि तुम्हाला बघता येईल.
<laughs> पूर्ण चला हो.
तिने तोंडाची शिवी घातली मला.
<laughs>